करायचं. आता एक लक्ष द्या, अं, सुरुवातीला मी सांगतो येलो मोझॅक आणि जे काही डिफिशियन्सी असते झिंक फेरसची, हे याच्यामधला थोडा फरक अ, ज- लक्षात घ्या. जर समजा आपले हे शेंड्याचे पानं फक्त पिवळे पडत असतील तर ती डिफिशियन्सी असती, त्यासाठी आपल्याला झिंक आणि फेरसची कमतरता असते, त्यामुळे त्याची फवारणी करावी लागते. पण जर तुमचे पानं अ, त्या ठिकाणी पिवळे आणि हिरवट डाग त्याच्यामध्ये असेल आणि याला थोडासं जर पानावर तुम्ही जर बघितलं असे फोडं आल्यासारखं होतात, तर हा येलो हेन मोझॅक असतो. तर हा अ, जे पसरण्याचं मेन कारण म्हणजे पांढरी माशी. या पांढरी माशी अ, तुमची जर प्रमाण जास्त झालं तर ते पूर्ण एक दिवस तुम्हाला दोन तीन झाडं दिसतात, आठ दिवसांना तुम्हाला जवळपास अर्धे प्लॉटवर असे झाडं झालेले दिसतात. आता याला कव्हर कसं करायचं, येऊ नये हे आणि क- का येतंय, तर ज्यावेळेस आपल्याला पावसाचा खंड पडला जातो, पाऊस पडला नंतर पावसाचा जर खंड पडला तर अशा आर्- आर्द्रतेचं प्रमाण जास्त झाल्यामुळं पांढऱ्या माशीचं प्रमाण वाढतंय आणि अशा वेळेस या रोगाचं प्रमाण आपल्या शेतामध्ये वाढू शकतं. तर याला कव्हर करायचं असेल तर सुरुवातीला जर तुम्हाला कुठंतरी एखादं झाड जर आपल्या शेतामध्ये दिसलं तर हे उपटून घ्यायचं आणि बांधाच्या पलीकडे तुम्हाला फेकून द्यायचं, शेतात सुद्धा टाकायचं नाही. दुसरी गोष्ट, अशा वेळेस तुम्हाला एक जरी झाड तुम्हाला दिसलं तर लगेच आपल्याला त्या ठिकाणी जे काही अ, म, रसशोषण कीडसाठी जी फवारणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही आसिटामाप्राइड वगैरे या याची फवारणी सुद्धा घेऊ शकता. मार्केटमध्ये नवीन बरेच प्रोडक्ट आले, त्यामध्ये आसिटामाप्राइड प्लस बायफेनथेरॉन हे कंटेन असलेलं याची सुद्धा फवारणी जर घेतली तर याला चांगले रिझल्ट येतात. पांढऱ्या माशी जर कव्हर झाली तर हा रोग तुमच्या वाढत नाही. ज्या ठिकाणी मुगाचं क्षेत्र आहे तर या मुगाचं क्षेत्र जर बाजूला असलं तर याचं प्रमाण जास्त राहतं. तर अशा वेळेस तुम्हाला सोयाबीनपेक्षा मुगावर पहिली फवारणी करायची, नंतर तुम्ही सोयाबीनवर फवारणी करायची. तर हे एक अ, याचं कारण आहे. याच्यामध्ये अजून जर अ, तुमच्या सतत दरवर्षी जर येत असेल तर याचं एक आहे की अ, शेतामधलं तणाचं नियंत्रण, बांधावर जास्त तण न वाढू देणे हे एक पर्याय आहे. हे जर आपण केलं तर भविष्यामध्ये या रोगाचं प्रमाण आपल्या शेतामध्ये वाढत नाही. तर ही एक दक्षता आपल्याला घ्यायची. वेळेत जर नियंत्रण केलं तर हा रोग आपला कंट्रोल होऊ शकते. याचं जर प्रमाण जर वाढलं तर याला तुम्हाला शेंगा लागतात, पण ह्या शेंगा नंतर भरत नाही. तर ही ही समस्या याच्यामध्ये होते. तर याचं अ, तुम्हाला नियंत्रण तुम्हाला या पद्धतीने जर केलं तर निश्चित कीड या वेळेत याचं नियंत्रण होऊ शकतं.
हळदीच्या बाबतीत थोडंसं सांगा.
हम्म. हळदीच्या बाबतीमध्ये सध्या आता कंद सड वगैरे आहे आणि कंद माशीमुळे आता.